मित्रांनो, मी आज ओम दादाला भेटलेलो आहे. तुम्ही सर्वजण त्यांना ओळखता.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना?
तर मित्रांनो, सांगायचं हे महत्वाचं आहे तुम्हाला, दादा तुम्हाला बोलणारच आहे, पण मला हे सांगायचं आहे की आज पुणे या ठिकाणी कात्रजच्या ठिकाणी आता ओम दादा राहतात आणि त्यांना आज भेटलो आणि आज जे चॅनल चालू केलं त्यांनीच आम्हाला प्रोत्साहन दिलं.
तर
म्हणजे मराठवाड्यातल्या प्रत्येक जणाला ते प्रोत्साहन देतात आणि सहकार्य करत असतात. म्हणजे मराठवाड्यातले मी तो प्रत्येक रील स्टार दादाला कॉल करतो आणि त्यांच्या अडचणी म्हणजे सॉल्व्ह करतात दादा. तर असं दादाचा स्वभाव आहे, कुठलाही गर्व नाही, काही नाही, नाळ जोडलेला व्यक्ती आहे. तर नक्कीच दादा दोन शब्द बोलणार आहे.
हो, सगळ्यांना चॅनलला सबस्क्राईब करा. यांना नवीन चॅनल आता म्हणजे चालू केलेले, वापस ते बंद पडलं होतं ते वापस चालू केलंय. तर अशीच अपेक्षा करूया की आता हे कंटिन्यू चालू ठेवील. बघू आता किती दिवस कंटिन्यू ठेवता. तर तसं तर
नक्कीच ओम दादा कधी पण अडचण आली तर ओम दादांनी शब्द दिलेला आहे की मी मदत करेल आणि नक्की ते सर्वांची मदत करणार, माझी पण नक्की मदत करणार आहे. तर मित्रांनो, दादाला शब्द देतो की एक वर्षामध्ये दादा मी सिल्वर बटन तरी नक्की तुमच्याकडे येईल, सिल्वर बटन घेऊन एका वर्षामध्ये.
खूप छान.
तर पाठीमागे आपले रील स्टार आहे ते फोर व्हीलर मध्ये आता खालीच होते भरपूर. दादाच्या स्टुडिओला भेट दिली, अतिशय खूप छान स्टुडिओ सेटअप केलेला आहे दादांनी आणि कॅमेरा वगैरे सगळं काही, म्हणजे स्टुडिओ एकदम म्हणजे जो म्हणतो आपण की परिपूर्ण असा स्टुडिओ तयार केलेला आहे. आणि आता दादा ब्रॉडकास्ट घेत आहे त्याच्यामध्ये आणि आता 3 झालेले आहे आणि पहिला कोमलताईचा घेतलेला आहे. तर मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
सपोर्ट करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. बघू आता किती दूरपर्यंत जाते चॅनल. मी आता गाडी चालवतो, जास्त काही बोलत नाही.
ओके दादा, thank you, तुम्ही सपोर्ट केलाय. चला बाय बाय मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ ओम दादा सोबतचा पहिला म्हणजे जर्नी स्टार्टअपचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे ओम दादा सोबत घेतलाय आणि मार्गदर्शन त्यांचं कंटिन्यू राहणार आहे. तर ओम दादांना आम्ही आता चहा घ्यायला आलेलो आहे, जगदंब वडेवाले, आणि आपले रील स्टार पण आहेत.
चला चहा घेऊया.
चला चहा घेऊया. आणि आता अविनाश दादा उगले, रुपालीताई उगले, आपली मयुरी आणि शिवानीताई सोबत आहेत. ते माग कार मधून येते आणि आम्ही मोटर म्हणजे बाईकवर,
कारण की आपली जी कार आहे ती 5 सीटरच आहे ना, त्यामुळं हा इश्यू झाला.
हा, त्याच्यामुळे आम्ही दोघ जण मोटरसायकल आलो.
मसाला पण झाला.
आणि खूप पाऊस झालेला आहे कात्रज या ठिकाणी असतात ओम दादा. तर नक्की आपल्या जालन्यातलं कोणी पण आलं तर दादाला संपर्क करा आणि नक्की दादा इथं तुम्हाला भेटतील. तर चला आता थोड्या वेळात ते येतील, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो, अविनाश दादा, हा? तर या मित्रांनो, हे अविनाश दादा पण आलेले. मी तुम्हाला सांगितलं होतं आता की कोण कोण आलेले.
मित्रांनो, तर मला काही कारणामुळे ब्लॉग नाही आला बघा काढता.
या रुपाली.
मी नाही का मी नाही का उद्या नाही का ब्लॉग करणार आहे बघा.
गाजाचा
माझा ब्लॉग सुद्धा नाही का उद्या कंटिन्यू करा. पण मी आज नाही काढला.
हे बघा, मयुरी पण आलेली, शिवानी ताई आलेले.
नमस्कार मित्रांनो, माझ्या आजच्या पहिल्या ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बोला, आपल्या सोबत आहे
आई आहे ना.
उद्घाटन करायचे आम्हाला.
आपल्या सोबत आहे रुपाली ताई, शिवानी ताई, अविनाश दादा आणि शिवानीचे मामा, म्हणजे आमचे
हे पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलला. तर हे रील स्टार आहे आपल्या सोबत.
सगळ्यांनी सपोर्ट करा. सगळ्यांनी सपोर्ट करा. काय नवीन आयडी घ्यायची.
आणि मयुरी डोंगरे पाटील.
सगळ्यांनी सपोर्ट करून लाईक.
V100 blog नावाना.
हा का?
आणि हे इन्स्टाची वेगळी.
V100. जाणू मी इंस्टाची सांगते. मयुरी डोंगरे पाटील या आयडी वर लवकरात लवकर 1 लाख फॉलोअर्स पूर्ण करा.
V100चा काय अर्थ काय सांगून टाका पहिले फर्स्ट व्हिडिओ.
केलेच पाहिजे, इथेच केले पाहिजे.
बाय काय
हाय की नाही भैया? करेक्ट नाही? काही चुकलं का?
चला मित्रांनो, चहा.
काही चुकलं का? काही चुकलं बापला?
नाही नाही, खरं. तर चला मित्रांनो, इकडे ओम दादा.
लवकरात लवकर केले पाहिजे. आणि माझे 5 लाख तुम्ही लवकरात लवकर केले पाहिजे. त्यांचे 1 लाख आणि माझे 5 लाख, असे 6 लाख करून टाका. धन्यवाद, बाय बाय.
अहो ऐका ना, ते दादानी का पैसे ऑनलाईन मारायला तुम्हाला त्यांना कॅश जोडायचे आपले
कोण दादा? देशमुख साहेब का आले, यायला लागले. तर हे बघा मित्रांनो, सगळेजण आहे या ठिकाणी.
हे नाही बोललं का?
कोण? ओम दादा बोलले ना?
हा, हे नाही बोलले.
भैया बोला ना.
आमचं कुठं चॅनल आहे माहिती?
मग काय होतं?
पण याच्या चॅनल साठी बोला दोन शब्द.
बोला, तुमचं चॅनलचं नाव काय मी सांगते.
सपोर्ट करा.
V100, V100.
V100 Mayuri blog यांनाही सपोर्ट करा चांगलं.
V100 Mayuri blog.
आणि त्याचा उत्साह वाढवा.
हा, आणि त्यांचा उत्साह वाढवा. तसे तर शॉर्ट व्हिडिओ तर खूप टाकतात, आता लॉंग व्हिडिओ त्यांनी चालू केलेले.
हो, याच्या अगोदर आपलं ते एक पहिले V100
बरं, याच्या आधी टाकले.
त्यांच्या युट्यूबचं नाव काय कोण?
blog नावाचं चॅनल होतं. एका महिन्यात सबस्क्रायबर झालं, पण स्ट्राईक पडलं होतं.
त्यांच्या युट्यूबचं नाव काय आहे?
कोणच्या?
कंटिन्यू ठेवा, व्ह्युअर वाढत जातात आणि यांना सपोर्ट करा.
हा
सबस्क्राईब नसेल केलं तर अजून करून घ्या.
काय? वैष्णवी सुदर्शन.
खूप खूप धन्यवाद दादा. चला, आता आजचा ब्लॉग इथं संपला. आता चहा घेणार आहे.
ए दादा, सचिन दादा, कस काय संपला ब्लॉग? संपला नाही अजून, कंटिन्यू करा.
अरे देशमुख पाटील राहिले आपण.
दादा, तुमच्या आयडीच नाव काय?
वैश्य सुदर्शन.
हे आपला पहिला ब्लॉग तुम्ही चालू केलेला चॅनलचा.
तुमचा ना?
हा.
हा, सपोर्ट करा सगळ्यांनी.
तर मित्रांनो थांबा. तर मित्रांनो, वैशू सुदर्शन ह्या आयडीचे लवकरात लवकर 1 लाख फॉलोअर्स पूर्ण करा आणि झालेच पाहिजे.
मग 5 लाख पूर्ण करा. आणि तू हे सांग ना, 5 लाख.
नाही, सपोर्ट चांगला चालू आहे मस्तपैकी.
तू हे 5 लाख सांग ना.
आणि
माझे 5 लाख करते ते.
ऑलरेडी त्यांचे किती झालेले आता?
2 1 लाख युट्यूबवर.
1,47,000 आहे ना वाटतं काही?
सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. 1000 ना?
हा, पहिले, हा
हा,
कोणाचे?
पहिले 1000.
त्यांचा मॉनिटाईज करण्यासाठी ना
हा.
हा, या भैयाचे म्हणते मी 1 लाख करा लवकर.
1000 करा. आणि काय माहिती का भाऊ, आत्ताच चालू केलेलं आहे दोघा जणांनी आणि त्यांच्या इंस्टाग्रामला, फेसबुकला चांगला सपोर्ट मिळतोय. यूट्यूबला पण त्यांचं एक चॅनल होतं, काही
त्याला घ्या चहा लवकर मग.
मग मामा इकडे थंडी वाजते,
कारणास्तव ते बंद केलं त्यांनी. आणि नवीन जे चॅनल चालू केलं ना, त्याला सगळेजण सपोर्ट करा.
थंडी वाजते इकडे.
लवकरात लवकर त्यांचे 500 सबस्क्रायबर करा. काहीतरी तुम्ही काय करा माहिती आहे का, 500 झाले ना काहीतरी
रूमवर जाणार आपल्याला ते
लाईव्ह का?
गिफ्ट द्या, नाही तर काहीतरी करा. कारण तुमचं जे फोटो स्टुडिओ आहे ना, म्हणजे फोटोग्राफी आहे ना, त्याच्यामार्फत तुम्ही काहीतरी त्यांना काहीतरी फ्रेम वाटताय ना, 500 झाले ना, तर निवडक काही त्यांचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी ते देतील.
नाही ना, कोणा रूमवर जायचं मग? त्याच मॅडम रूमवर जायचं.
लय मोठं
5 ते 10 लोकांसाठी काहीतरी काही ना काहीतरी तुम्ही द्या.
गिफ्ट
1000 झाल्यावर किंवा 500 झाल्यावर
म्हणजे ज्यांनी सगळ्यात जास्त यांचा व्हिडिओ वॉच केला त्यांना एक ते
एक
गिफ्ट देतील.
देणार आहे.
12-18ची फ्रेम गिफ्ट मध्ये देऊ. अशा पाच पाच पहिल्या.
हा, त्या जोडीचा डायरेक्ट फोटो येणार फ्रेम मध्ये आणि ते गिफ्ट देणार आहे. त्याच्यामुळे त्यांना लवकर सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि जर का सिल्वर बटन जर आलं म्हणजे एक वर्षानंतर, मग काही विषय नाही, डायरेक्ट फ्रेमच फुकट देऊ सगळ्या.
मग तर काही विषय नाही.
मला सुद्धा फ्री फुकट भेटेल मला. मला ऑलरेडी भेटलेली फोनचं कवर.
चला मित्रांनो, ओम दादा लपून लपून एक ते कॉपी घेते बघा इकडे, फोनवर बोलणं चालू आहे त्यांचं. चला आता त्यांना दाखवून व्हिडिओला आपण टाटा बाय बाय करू आजच्या ब्लॉगला.
मला ऑलरेडी भेटलं कवर, काय सांगू तुम्हाला.
चला बाय बाय.
4 मिनिटात नाही, 5 मिनिटात तरी करत असतो ना. तर मित्रांनो बघा आता आमचा चहा आला बघा. आणि हे दादा इतके इतके चहा चहा घ्यायला तर बोला युट्यूब फॅमिलीला.
घे इकडे, इकडे घे पाठी.
तर चहा घ्या. मी स्टॉप करणार होतो पण रुपाली ते म्हणलं की किमान आपला 10-15 मिनिटं तरी व्हिडिओ चालला पाहिजे.
एक कप घे. हा बोल ना.
हा आणि
आणि इकडे ओम दादा आहे,
मी काय करतो माहिती का?
हे बघा होम दादाचं झालं का फोनवर बोलून?
झालंय जरा टेन्शनचं काम चालू.
त्यांचं थोडं एडिटिंगचं काम चालू आहे.
हा एडिटिंग त्यांचं, त्यांनी आता आमचे इंटरव्ह्यू घेतले आज, त्याचं त्याला एडिटिंग करायची. मला तर होतं चहा माझा घर मयूर ते बोलायला ना तुम्ही जरासं काहीतरी.
तर चल.
या मित्रांनो चहा घ्यायला पुण्यामध्ये. जेवायला चहा.
हा ना, हा ना, मला आता बरोबर आहे ना, चहा घ्यायचा टाइम आहे तर चहा घ्यायलाच बोलीन ना, आहे का नाही?
मग का जेवायला बोलू का?
टी टाइम आहे, या सगळेजण चहा.
तर चांगल्या योग आलेला आहे, कारण पंढरीची वारी पण निघलेली आहे आणि चॅनल आपलं चांगल्या वातावरणात याला भेटले सगळेच जण.
100 दादा माझा भाऊ आहे बरोबर.
ह्या माझ्या गुरुबाईने यायचे कान फुकाचे बाकी आहे.
ये अगोदर मध्ये.
घरी घरी गेल्यावर गावाकडे गेल्यावर यायचे कानच फुकणार आहे. चला बाय बाय, टाटा.